इकडे पास्ता उकळवत ठेवलेला आहे आणि इकडे मी मैदा मळून घेत आहे मोमोजसाठी. तर थोडासा गॅस बारीक करते आणि मोमोजसाठी मी मैदा मळून घेते आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि व्यवस्थितरित्या घट्ट पातळ असं मळून घ्यायचं. आणि मग त्याच आतल्या जे आपण जे सारण भरतो त्याच्यासाठी काय काय लागतं मोमोजसाठी, पास्ता आणि काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला मी सांगेन. पास्ता मोमोजसाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. शेजवान चटणी, उकळ उकळलेला पा पास्ता उकळवून घेतलाय, कांदा टोमॅटो एकत्र बारीक करून घेतलाय, मीठ घेतलंय आणि अमूलच्या चीजच्या दोन वड्या घेतल्यात आणि ब्लॅक सोया सॉस घेतलाय आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर त्या मोमोज आपण जे मोमोज बनवणार आहोत पास्ताचे, तर त्याच्या त्याच्यासाठी बॅटर कसं तयार करतात ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मग आपण आता बॅटर तयार करूया. आता मैदा मळून झालाय आपला. आता मोमोजसाठी, पास्ता मोमोजसाठी काय काय साहित्य लागतं ते आता सांगते तुम्हाला. थोडासा दहा मिनटं तसंच ठेवायचा, ओला कपडा टाकून त्याच्यावरती. तेल टाकून घ्यायचं आपल्याला. त्याच्यात आपल्याला कांदा आणि टोमॅटो जे आपण कापून घेतलंय ते आपल्याला आता त्याच्यात टाकायचंय. तेल तापलेलं आहे, तर ते लाल होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचंय कांदा आणि टोमॅटो. छानपैकी कांदा आणि टोमॅटो लाल होत आलेले आहेत. आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, अगदी थोडंसं, जसं आपल्याला लागेल तसं चवीनुसार. त्याच्यात थोडीशी हळद टाकायची आहे, थोडा कलर मसाला टाकायचा आहे. हे बघा लाल होत आलेला आहे. त्याच्यात आपल्याला आता शेजवान चटणी टाकायची आहे, जसं आपल्याला तिखट लागेल तसं एक दोन चमचे, जर झणझणीत पाहिजे असेल तर दोन चमचे, दोन अडीच चमचा. चांगलं हलवून घ्यायचंय, बारीक करायचा गॅस जरा.
त्याच्यात आता थोडंसं त्याच्यात आता आपल्याला हा पास्ता जो आपण उकडून घेतलेला आहे तो टाकायचा आहे त्याच्यामध्ये. आपल्याला चांगला हा बघा उकळला गेलेला आहे. उकळत्या पाण्यामध्ये हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. मीठ थोडंसं टाकायचं आहे, कारण का शेजवान चटणीमध्ये आपण जी टाकतो चायनीज शेजवान चटणी त्याच्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्याच्यामुळे मीठ थोडंसं टाकायचं आहे. आपल्याला जर तिखट पाहिजे असेल तर अजून आपण लाल तिखट टाकू शकतो. आणि मुख्य गोष्ट म्हणजे आपली हे बघा कॉर्नफ्लॉवर आहे, त्या कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं पाणी टा टाकायचं आणि तुम्हाला मी भिजवून दाखवते आणि मग नंतर ते त्याच्यात टाकायचं आहे. थोडंसं सोया सॉस टाकायचं आहे त्याच्यात, अगदी किंचितसा. हलक्या हाताने हलवायचं आहे ते. आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर जे मी भिजवलेलं आहे ते टाकायचं आहे, त्याच्यामुळे त्याला घट्टपणा येतो. हे बघा हे टाकायचं आहे आपण. कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं पाणी टाकलंय मी. आणि अगदी बारीक कोथिंबीर चिरून मग त्याच्यात टाकायची आहे. छानपैकी अशी बारीक कोथिंबीर करायची आणि त्या बॅटरमध्ये आपल्याला टाकायचे. आणि थंड झाल्यानंतर आपण जी अमूलची पनीरची आपण जी चीजची वडी आणलेली आहे ती टाकायची किसून. थंड झाल्यानंतर बॅटर थंड झाल्यानंतर चीजची वडी टाकायची किसून. कोथिंबीर टाकते आता मी, एकत्र करून घेते, गॅस बंद करते, कारण चीज लगेच वितळतं बॅटरमध्ये, नंतर त्याच्यात मिक्स करायचंय आपल्याला. अगदी हाताने असं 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 करून घेतलं तरी हरकत नाहीये, आपल्याला करायचं आहे ते मोमोजमध्ये मैद्याच्या ज्या ह्याच्यामध्ये लाटून त्याच्यात बॅटर भरायचं आहे आपल्याला. हे बघा कोथिंबीर टाकते अजून.
थंड करत ठेवते. आता थंड झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवते. त्याच्यामध्ये आपल्याला चीज वडी किसायची आहे. आता मी हे आपलं बॅटर सगळं प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे पास्त्याचं. तर त्याच्या त्याच्यावरती आपल्याला ही चीज वडी किसायची आहे. अमूलची आणलेली आहे, दोन घेतल्यात मी. या प्रकारे असं किसायचं आहे. हे बघा, आणि पूर्ण आपल्याला एकत्र करायचं आहे ते. एक किंवा दोन आपण टाकू शकतो त्याच्यामध्ये वड्या, जसं बॅटर असेल त्याप्रमाणे वापरायचं. आता मी एकच घेतले. एकत्र मिक्स करायचं आहे हे आपल्याला. हे बघा, एकत्र मिक्स केलंय पूर्णपणे. आता आपल्याला मोमोज जेव्हा आपण तयार करतो त्याच्यामध्ये हे बॅटर आपल्याला भरायचं आहे अशा प्रकारे. त्याच्यामुळे आपल्याला चीजची जी टेस्ट असते ती आपल्याला त्या पास्त्याच्या मोमोजमध्ये लागते, छान लागते. आणि छानपैकी विविध प्रकारचे आकार देऊन आपल्याला मोमोज आपल्याला करायचे. कसेही तुम्ही आकार देऊ शकता. लहान मुलांना चीज खूप आवडतं, त्यांनाही तुम्ही असे बनवून मोमोज बनवून तुम्ही डब्याला टिफिनला देऊ शकता किंवा घरामध्ये नाश्त्याला करू शकता. पास्ता आणून पास्ता मोमोज. हे बघा, बॅटर तयार झालेलं आहे. आता मी ते कसं काय भरायचं ते तुम्हाला मी दाखवते. माझ्याकडे मोदक उकडायचं भांडं आहे, ते गरम पाणी पाणी मी करत ठेवलेले, उकळवत ठेवलेलं आहे. तर त्या चाळणीला मी आता इथून तेल लावते आतून, त्याच्यामुळे ते चिकटणार नाही. तर पाणी उकळल्यानंतर मोमोज तयार झाल्यानंतर मी ते चाळणीत ठेवणार आहे एक एक करून, आणि मग त्याला उकड देणार आहे. तर आता ते कशा प्रकारे बनवायचे तर तुम्हाला मी ते आता सांगते.
आता मी हे लाटून घेते छोट्या छोट्या पुऱ्यांसारखं. मैदा आपला चांगला भिजलेला आहे. लाटून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यात ते बॅटर पास्त्याचं भरायचं आहे, पास्ता चीज. हे बघा, व्यवस्थित छान झालाय, मैदा मळला गेलेला आहे. त्याचे मोमोज पण आता छानच होणार आहेत. हे असे लाटायचे, छोटे छोटे पातळ करायचे, जास्त जाड पण नाही घ्यायचे. आता हे बॅटर आपल्याला भरून घ्यायचं आहे याच्यामध्ये. हे पहा, हे अशा प्रकारे तुम्ही कसाही आकार त्याला देऊ शकता. मोमोजचा आकार कसाही आपण त्याला करंजीसारखा, मोदकासारखा आपण त्याला देऊ शकतो. हे बघा, या प्रकारे हे असं जोडतीये मी त्याला. कसेही आकार तुम्ही देऊ शकता. हे बघा, हे बघा, या प्रकारे आकार दिलाय त्याला. आता ते स्टीम करायला ठेवलेत मी. जसे जसे होत आहेत तसे तसे स्टीम करायला ठेवते मी. हे बघा, आकार देते मी त्याला आता छानपैकी असा. हे इथून असं जोडायचं, हे असं जोडू शकतो आपण, इथे ठेवून हे असं जोडू शकतो. थोडीशी अशी डिझायनिंग करू शकतो त्याला. कशाही आकाराचे मोमोज आपण करू शकतो. हे बघा, गॅस थोडा बारीक करते.
मोदकाचाही आकार करू शकतो आपण, त्याला देऊ शकतो मोदकाचा पण. काहीतरी डिफिकल्ट असं करायला बरं वाटतं जरा, वेगळं काहीतरी. हे बघा, हे बघा, व्यवस्थित स्टीम करायला ठेवायचे ते. लाटून घेते आणि एक एक भरून घेते, तुम्हाला दाखवते मी. थोड्याशा अशा पाकळ्या करून हे असं इथे जोडून घेऊ घेऊ घेतो घेऊ शकतो आपण. आणि हे असं जोडून डिझायनिंग करू शकतो. थोडा गॅस बारीक करायचा आणि मग नंतरच त्याच्यात ठेव टाकायचं आहे. थोडासा गॅस बारीक करायचा आणि मग नंतर त्याच्यात ठेवायचं आहे. या प्रकारे स्टीम होतंय. झाल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते मोमोज कसे रेडी झालेले आहेत ते. किंवा अशा प्रकारे पण बनवू शकतो आपण मोमोज. हे बघा, हे इथून असं फोल्ड करून त्याला एकत्र हे करून टाकायचं, पाकळ्या पाकळ्या, आणि त्याला इथे असं दाबायचं या प्रकारे. हे बघा मोमोज. तो आता उकडत ठेवते मी, थोडंसं झाकण मारते त्याच्यावरती. तिकडे चाळणीमध्ये मस्तपैकी उकळत उकडतायत ते मोमोज. आता हे राहिलेले मोमोज आपल्याला बनवायचे. तर आता मी त्याला डिफरंट आकार देते थोडा. मगाशी त्याला असा करंजीसारखा आकार दिलेला, आता त्याला छानपैकी असा थोडासा डिफरंट मोदकासारखा आकार देऊया ह्या पद्धतीने.
तरी उकडायला ते दहा पंधरा मिनटं तरी लागतातच आपल्याला. हे बघा, हा आपला मोमोज रेडी आहे. आणि हे शेजवान चटणी बरोबर आपण ते खाऊ शकतो. शेजवान चटणीसोबत चिकटू नये म्हणून थोडंसं पिठाचा हात घेतलाय. पास्ता मोमोज आपले आता रेडी होतील. आकार देते मी आता. हे बघा, छान पुन्हा मळून घ्यायचंय. एकत्र करून घेते. थोडंसं त्याला डिझायनिंग करून घेऊया छानपैकी. हे बघा, लहान मुलांना तर खूप आवडतात, लहान मुलं आवडीने खातात. पास्ता बाजारात अवेलेबल असतो आणि चीज घेऊन यायचं. हे असं इथे थोडंसं डिझाईनसाठी.
हे बघा, दहा मिनिटं मैदा मळून ठेवायचा, म्हणजे छान होतात ते मोमोज. थोडा गॅस बारीक करते छानपैकी. आता हे बघा, आपले मो मोमोज रेडीच होत आहेत. जास्त जाड लाटायचं नाहीये, पातळच लाटायचं, मध्यम पातळ, नाहीतर मग तो मैदा कच्चा राहतो. ते बॅटर भरते आता. आता दहा मिनिटांनी ते मोमोज उकडून झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते आपले मोमोज कसे तयार झालेले आहेत. पास्ता मोमोज आपले पास्ता चीज मोमोज रेडी आहेत. तर आपल्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.